पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं.
सिडकोचा पाणी प्रश्न पुन्हा ऐरणीवर. पाणी प्रश्नी मनपा पाणीपुरवठा अभियंत्यांना अखेर घेराव करत केले ठिय्या आंदोलन. सिडको परिसरात दिवसेंदिवस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. काही भागात अनियमित पाणीपुरवठा, कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा होत असल्याने लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले. अनेकदा नागरिकांच्या तक्रारी देऊनही त्यांची दखल घेत नसल्याने आज नवीन नाशिक सिडको कार्यालयात विविध वार्डातील प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांनी घेराव घातला. विभागीय आयुक्त यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी उपलब्ध नसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. फोनवरून संपर्क केला असता बऱ्याच वेळाने काही अधिकारी उपस्थित झाले, तर काही अधिकाऱ्यांनी काढता पाय घेण्याची भूमिका घेतली. अधिकाऱ्यांसमोर यावेळी उपस्थित लोकांनी त्यांच्या तक्रारीचा पाढा मांडला. सातत्याने तक्रारी करूनही दखल का घेतली जात नाही, तक्रारीचे निवारण का केले जात नाही, याबाबत विचारणा करण्यात आली. माणसाचे जीवन पाण्यावर अवलंबून आहे, म्हणून जेव्हा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा थेट अधिकाऱ्यांशी संपर्क केला जातो. तेव्हा संबंधित अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरे देतात, चुकीची वागणूक देतात. उलट तुम्ही नेहमी सातत्याने कंप्लेटी असतात असे बोलले जाते. या सर्व कारणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उठून आली असता आज महानगरपालिका नवीन नाशिक सिडको येथील कार्यालयात आंदोलन करून प्रशासनाविरोधात मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी नवीन नाशिकमधील युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक तसेच माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.